नमस्कार मंडळी, मनीषा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी अर्पिता घेऊन आली आहे तुम्हा सर्वांसाठी एक नवीन रेसिपी आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी मनीषा's किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईन आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. चला रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण बनवणार आहोत cheese paratha. त्यासाठी सगळ्यात आधी पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ चाळून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून एक घटसर पीठ मळून घ्यायचं आहे. जास्ती पातळ देखील प पीठ मळायचं नाही आहे. नॉर्मल आपण जे पीठ चपातीसाठी पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे. एकदाच खूप सारं पाणी घालायचं नाही आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला छानपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. जास्ती सैलसर मळायचं नाही आहे, घट्टच पाहिजे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे छानपैकी पीठ मळून आपलं झालेलं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळणार आहे तेवढं तुमचा पराठा छान होणार आहे. बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. आता त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे आणि परत एकदा मळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे मळायचं आहे. तुम्ही हे पीठ मळून झाल्यानंतर पंधरा मिनटं मुरवत ठेवू शकता. जर टाईम नसेल तर लगेच यूज केलं तरी चालतं. बघू शकता आपलं पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. आता आपण पराठा देखील लगेचच लाटून घेणार आहे. जर तुम्हाला मुरवत ठेवायचं आहे तर तुम्ही पंधरा मिनटं मुरवत ठेवू शकता. बघू शकता आता मी पराठा लाटण्यासाठी एक पिठाचं पोर्शन घेतलं आहे. आता छोटीशी चपाती लाटून घ्यायची आहे. अगोदर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे छोटीशी चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपण पुरी लाटतो त्याप्रमाणे एक गोल आकाराची छोटीशी चपाती लाटायची आहे. त्यावर तेल घालायचं आहे आणि सगळीकडनं अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. आता त्यावर मी ऑरेगानो घालत आहे. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे घालायचं आहे. अगोदर तेल लावायचं आहे. आता त्यावर मी चिली फ्लेक्स घालत आहे. आता त्यावर एक चीज ग्रेट करणार आहे. बघू शकता तुम्ही, मी अमूलची चीज घेतली आहे. तुम्हाला आवडन त्या ब्रँडची तुम्ही यूज करू शकता. लहान मुलांसाठी बनवत असाल तर फक्त तेल, चीज घाला, मसाले वगैरे घालू नका, स्किप करा.
अशा प्रकारे चीज ग्रेट करायची आहे, बघू शकता तुम्ही. मी मीठ घालत नाहीये कारण की मी पीठ मळताना मिठाचा वापर केलेला आहे. आता चीज अगोदर पसरून घ्यायची आहे थोडीशी, नाहीतर डायरेक्ट केलं तरी चालेल. अशा प्रकारे चौकोनी आकारात फोल्ड करायचा आहे. मी चौकोनी पराठा बनवत आहे म्हणून चौकोनी आकारात फोल्ड करून घ्यायचं आहे. थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे. सुकं पीठ थोडंसं वापरून हा पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. जर तुम्हाला असा फोल्ड करून पराठा जमेत नस जमणार नसेल तर तुम्ही छोटीशी पातळ दोन पुरी लाटायची आहे, त्यावर तेल लावून oregano, chilli flakes, cheese grate करायची आहे. परत एकदा दुसरी चपाती ठेवायची आहे आणि हलक्या हाताने लाटायची आहे. तसा देखील तुम्ही पराठा बनवू शकता जर तुम्हाला असा जमला नाही तर. अशा प्रकारे बघू शकता लाटून घ्यायचा आहे पराठा चौकोनी आकारात. आता गॅसवर तवा ठेवला आहे गरम होण्यासाठी, त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर त्यावर पराठा टाकायचा आहे. पराठा मीडियम टू हाय फ्लेमवर दोन्ही साईडनं लालबुंद होऊसपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे हा पराठा तुम्ही लहान मुलांना देखील टिफिनला देऊ शकता, एकदम झटपट बनतो. अशा प्रकारे आपला Cheese Paratha तयार होतो. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye, thank you.